आज एक सैनिक अशा वकिलांचा सत्कार करणार आहे, ज्या वकिलांनी त्या न्यायासाठी एका सैनिकापासून 1 रुपया घेतला नाही आणि आज ते राहिले नसते. माझ्याजवळ पैसे मागितले बरेचसे वकिलांनी, पण माझ्याजवळ पैसे नाही होते देण्यासाठी, म्हणून मी 4 महिने यातना सहन केल्या तिथं सुद्धा जेलमध्ये, नाशिकच्या कारागृह सेंटरमध्ये. माझे सासरे, मला आई वडील नाही आहे, माझा भाऊ देखील सैन्यात आहे, पण आम्हाला माझी बाई प्रेग्नेंट असताना तिकडं मुलाला जन्म देते तरीसुद्धा मी कारागृहामध्ये राहते. अशा परिस्थितीत सन्माननीय आपले नाटे सर जे समाजसेवक काम करतात त्यांच्या माध्यमाने त्यांनी सांगितलं, सरांना भेटलं आणि सरांनी सांगितलं आम्ही 1 रुपया घेणार नाही. सरांनी देवाच्या रूपमध्ये असं मला सांगितलं की चंदू म्हणे घाबरू नको, तू 1 रुपये देऊ नको, आम्ही तुझी केस लढतो, तू टेन्शन नको घेऊ आणि डिमोटिवेट नको. अशा टायमाला मोटिवेट बी केलं आणि मला साठवण बी केलं. माझ्या परिवाराला सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात राहिले. मला 2 मुलाचं बाळ झालं, पण मी आता इथून सुटलो. आता ते 8-9 वाजता आहे आणि मी पहिले म्हणतो सरांचा सत्कार करेल, ते नाही म्हणत होते, म्हणतं नाही मी घरी जाणार नाही, कारण की या माणसाने मला परत जीवन दाखवलंय आणि लोकांसमोर सत्य काय आहे ते सरच सांगणार आहे. आता मला बऱ्याचशा गोष्टी बोलायला नाही, पण मी एक सैनिक तुमचा सत्कार करेल सर, आणि अशा वकिलांचा सत्कार फक्त गावोगावी गल्ली गल्लीत व्हायलाच पाहिजे. आभारी सर तुमचा, मनापासून आभारी आहे. ते सरांनी एक माझा परिवारचे सदस्य आहे आणि मी यांचा फॅमिली मेंबर आहे आता, कारण की यांनी मला एक नवीन जन्म दिला आहे. आता मला फौजी असल्यामुळे जसं बोलतोय तसं बोलतोय, पण ह्या सरांनी माझं खंबीरपणे उभं राहिले आणि एका जवानासाठी ते मेहनत केली आणि एका सैनिकाला आज मी तुमच्यासमोर उभं आहे फक्त यांच्यामुळेच आहे, नाही तर मी आलो नसतो. यांना काही समजत नव्हतं, चार्जशीट काय राहते, चार फ्लेम काय राहते, काहीच कळत नव्हतं. अशा परिस्थितीत चांगलं नेतृत्व दोघांनी मला म्हणजे एक परिवारापेक्षाही मोठं सन्मान दिलेला आहे, त्यासाठी मी तुमचा खूप मनापासून ऋणी राहील, आयुष्यभर ऋणी राहील सर मी तुमचा मरेपर्यंत. माझ्या देशासाठी आज मला दुःख वाटतं की दिल्लीमध्ये एवढा मोठा क्राईम झाला, आपले लोक निर्दोष लोक मारले गेले, तसे लोक देशद्रोही नाही आहेत, पण आज एक सैनिक वर्दी मागत होता, त्याला ते दुःख वाटलं थोडं.
तू पण घे, तुला मुलगा झालेला आहे आणि आता तू 2 महिन्यानंतर मुलाचं तोंड पाहणार आहे. आणि सासऱ्यांना जीव लाव, बायकोला पण जीव लाव. त्यांनी अतिशय तुझ्यासाठी खूप मेहनत घेतली. हा, प्रत्येक तारखेला इथं हजर झाले. तुझ्या बायकोला पण जीव लाव, तिने पण खूप मेहनत घेतली. आणि काय होतं चंदू, हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य होतं, एक सामाजिक बांधिलकी म्हणून.
सर्व लोक
तू देशासाठी 11 वर्षे देशाची सेवा केली आणि त्यानंतर जे काही काही कारणं असतील किंवा जे काही तो एक वेगळा न्यायाचा भाग आहे, तुला बडतर्फ केलं. परंतु या माध्यमातून माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री साहेब, माझी तुम्हाला एकच विनंती आहे, ज्यावेळेस असे सैनिक बडतर्फ होतात ना, तो 5 वर्ष सर्व्हिस केलेला असू द्या, 11 वर्ष असू द्या, 1 वर्ष असू द्या, 2 वर्ष असू द्या, त्याला त्याचं आपण पुनर्वसन करणं त्याचं खूप गरजेचं आहे. का माहिती आहे? कारण तो एक प्रशिक्षित योद्धा आहे, त्याला शस्त्रास्त्र चालवता येतात, त्याला भारतीय सीमा माहिती आहे, भारतीय युद्धनीती माहिती आहे. जर पोटाची खळगी भरायला याचे सैनिक चुकीच्या संघटनेच्या संपर्कात, चुकीच्या माणसांच्या संपर्कात आले तर देशाला डोकंदुखी ठरतील. म्हणून मी मागे माननीय पंतप्रधानांना पत्र लिहिलं, त्याचं मला अजिबात त्याचं उत्तरसुद्धा आलं नाही. ही आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. म्हणून माझी परत या माध्यमातून मी विनंती करतो की जे काही महाराष्ट्रामधील